तर भरपूर शेतकऱ्यांचे याच्या आधी काही कॉमेंट्स आलेले होते की गोकृपा अमृत नेमकं तयार कसं करायचं, त्याबद्दलचा व्हिडिओ टाकावा. आज त्याच्या विनंतीनुसार आपण आता गोकृपा अमृत तयार करण्याची पद्धत समजून घेऊ. गोकृपा अमृतचं विरजन आहे. बंधूंनो, आता गोकृपा अमृत तयार कसं करायचं? गोकृपा अमृत तयार करताना आपल्याला चांगल्या पद्धतीचा काळा गूळ पाहिजे. 100 लिटर पाण्याला 1 किलो असा हा चांगला काळा गूळ पाहिजे. त्यानंतर 100 लिटर पाण्याला 1 लिटर देसी गाईचं ताक पाहिजे. हे ताक शक्यतो 4 ते 5 दिवसातल्या आतमधलंच ताजं ताक असावं. 1 लिटर विरजन पाहिजे आपल्याला. तर आता आपण ह्या गुळामध्ये गोकृपा अमृतचं विरजन जास्त असेल, सुरुवातीला घरच्यापासून असेल तर गोकृपा अमृतच्या विरजनामध्ये हे गुळाचं पाणी पूर्ण करून घ्यायचं आहे. 100 लिटर पाण्याला 1 लिटर ताक याच्यात टाकायचं आहे आपल्याला देसी गाईचं, आणि हे चांगल्या पद्धतीनं मिक्स करून हे जेही आपल्या पाण्याच्या टाक्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. आता ही माझी 1000 लिटरची टाकी आहे, याच्यामध्ये ऑलरेडी गोकृपा अमृत हे तयार झालेलं आहे. ही एक 200 लिटरची टाकी आहे, याच्यामध्ये तयार झालेलं आहे. हे फक्त आपल्याला दाखवण्यापुरतं मी करत आहे. समजून घ्या, ही 100 लिटरची टाकी आहे. याच्यामध्ये मी 1 लिटर गावरान गाईचं ताक घेतलं, 1 किलो गूळ घेतला आणि विरजन घेतलं आणि याच्यामध्ये पाण्याने भरलेलं आहे असं गृहीत धरावं हे. तर याच्यामध्ये हे पूर्ण गोकृपा अमृताचं, गुळाचं आणि ताकाचं हे विरजन आपण पूर्ण या पाण्यात टाकून दिलं. आता याला 7 दिवस ढवळत राहावं लागते. जेवढं जास्त ढवळू आपण त्याला तेवढं हा बॅक्टेरियांचा काउंट हा त्याच्यामध्ये वाढेल. तर दररोज 2 वेळ 3 वेळ ढवळणं हे आजच्या या धावत्या काळात शक्य नाही आहे. त्याच्यामुळे याच्यामध्येही आम्ही थोडीशी ऑटोमेशनची पद्धत केलेली आहे. ही एक HPची मोटर पंप आहे. या 1 HPचा मोटर पंपाचा हा इनलेटचा एक पाईप आहे आणि हा आउटलेटचा पाईप आहे. हे तयार सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर हा इनलेटचाही पाईप त्याच्यातच टाकायचा, आउटलेटचाही पाईप त्याच्यातच टाकायचा आणि ती मोटर दिवसातनं 2 घंटे 3 घंटे चालू ठेवायची. म्हणजे ते ढवळण्याचं फिरवण्याचा वेळ आपला तो श्रम आणि वेळ ह्या दोन्ही बचत होते. आणि ढवळल्यानंतर 7 दिवसात गोकृपा अमृत तयार होते. तर आमचा असा अनुभव आहे, ही जर मोटर आपण 2 तास 3 तास जर दररोज याच्यामध्ये चालवली, दिवसात 4 दिवसातच गोकृपा अमृत हे आपलं चांगल्या पद्धतीने तयार होते. आता समजून घ्या की ह्या गोकृपा अमृत हे माझं पूर्णपणे तयार झालेलं आहे. याच्यावर हलका असा थर येतो आणि हा याचा सुगंध म्हणा, त्याला वास म्हणा, हा येतो. तर हा वास जो आहे तयार झाल्याचं लक्षण कसं आहे, तर एक पहिली तर त्याच्यावर हलका थर येतो. दुसरं लक्षण त्याचं की हा हाताला जर आपण त्याच्यात हात डुबवला तर हा वास हाताचा कमीत कमी 2-2 3-3 वेळ साबुणी धुतल्यानंतर सुद्धा हा वास जात नाही. जेव्हा अशा पद्धतीचा वास लवकर गेला नाही तुमच्या हाताचा की समजून घ्या ते वापरण्यास पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता हे गोकृपा अमृत माझं पूर्ण तयार झालेलं आहे 1000 लिटर. आता याच्यापैकी मी जवळपास 950 लिटर वापरून घेईल आणि परत उरलेल्या 50 लिटर गोकृपा अमृतमध्ये या 1000 लिटरच्या टाकीमध्ये मी परत 10 किलो गूळ टाकेल आणि 10 लिटर देसी गाईचं ताक टाकेल. हा झाला तयार करण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत. शक्यतोवर फक्त एक दोन गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. ह्या टाक्या आपल्या सावलीत असायला पाहिजे आणि सोबत त्याच्यावर एअरटाईट झाकणाने लावलेलं नसावं ते. एकतर सात्या सुती सुती कापडाने त्याला बांधून घ्यावं, नाही तर त्याचं ड्रमचं झाकण जर असेल तर त्याला गड्डा पडून एअरेशन राहील या हिशोबानुसार ते झाकण तिथे लावायचं आहे. गोकृपा अमृत तयार करण्याची साधी सोपी पद्धत झाली. आता वापर करताना सुद्धा पाठीवर पंप घ्यायचं काम पडायला नको किंवा जास्त श्रम व्हायला नको, यासाठी ह्याच पद्धतीचा आम्ही वापर केलेला आहे. ही मोटर माझी 28 एकराच्या शेवटच्या धुऱ्यापर्यंत एक प्लेन 20 mmच्या नळीचं आउटलेट मी याला दिलेलं आहे. हे प्लेन 20 mmच्या नळीचं आउटलेट हे आता पाणी माझं तिकडे गव्हाला चालू आहे. हे पाणी आता सरळ सरळ 20 mmच्या लाईननी स्प्रिंकलरच्या मेन पाईपलाईनला जोडलेलं आहे. इकडनं पहिले हे पाणी चालू करायचं, इकडनं हे पाणी चालू केल्यानंतर गोकृपा अमृत तिथपर्यंत पोहोचल्यानंतर मग 2-3 मिनिटानंतर आपल्या विहिरीवरच्या किंवा बोरच्या मोटरचं ऑन चालू करायची, जेणेकरून त्या प्रेशरनी या प्रेशर आणि ते प्रेशर मॅच होऊन हे जाताना स्प्रिंकलरच्या माध्यमातून पाणी किंवा मायक्रो स्प्रिंकलरच्या माध्यमातून किंवा ठिबकच्या माध्यमातून हे सरळ आपल्या जमिनीला जाते. साधी सोपी पद्धत आहे शेतकरी बंधूंनो. आता गव्हासारख्या पिकाला आपल्याला कमीत कमी त्याच्या 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 2,500 ते 3,000 लिटर गोकृपा अमृत हे आपल्या जमिनीतनं गेलं पाहिजे आणि 3 ते 4 फवारण्या आपल्या गोकृपा अमृतच्या ह्या झाल्या पाहिजे. आता हा माझ्या कांद्यामध्ये मायक्रो स्प्रिंकलर लागलेला आपण बघता, याला आजपर्यंत 3 वेळेस जवळपास 9,000 लिटर या 5 एकराच्या प्लॉटला गोकृपा अमृत हे गेलेलं आहे. एवढी साधी सोपी पद्धत आहे. परत याच्यामध्ये शेतकरी बंधूंना अत्यंत महत्त्वाची सूचना ही आहे की गोकृपा अमृतचा जर खरा रिझल्ट तुम्हाला घ्यायचा असेल तर शेतात शेणखत चांगल्या पद्धतीचं कुजलेलं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि शेणखत कुजवताना सुद्धा शेतकरी बंधूंच्या खूप साऱ्या चुका होतात किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आता हे माझ्याकडे काही गाई आणि काही म्हशी आहेत. मी हे दररोजचं शेण अशा पद्धतीनं बेड टाकल्यासारखंच टाकतो. हा बेड झाला की त्याच्या बाजूचा बेड, त्याच्या बाजूचा बेड पूर्ण झाला की त्याच्या बाजूला तिसरा बेड चालू आहे. परत माझा जेव्हा चौथा बेड पडेल तेव्हा हे खत माझं पूर्ण तयार होऊन जाईल. ह्याच पद्धतीने ह्याच मशीनचा मी एक पाईप काढून त्याच्यावर दर 3 दिवसाला 100-150 100-150 लिटर गोकृपा अमृत आणि आठवड्यातून एक वेळ दोन वेळ त्याच्यावर पाणी मारून अशा पद्धतीनं जर केलं तर हे जवळपास 2 ते 2.5 महिन्यात हे शेणखत चांगल्या पद्धतीने एकदम कुजून तयार होते. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा हा आलेला आहे की गोकृपा अमृतमुळे जे शेणखत कुजवले जाते याची क्वालिटी, याच्यातला सेंद्रिय कर्ब, ज्याला ऑरगॅनिक कार्बन म्हणतो, हा आम्हाला 40%च्या वर आढळून आलेला आहे. तर वर्षापासून आमचे भरपूर शेतकऱ्यांचे, असंख्य शेतकऱ्यांचे अनुभव असे आहेत की कुठल्याच पिकात आम्हाला 1% सुद्धा उत्पादन कमी झालेलं नाही आहे. त्याच्या तुलनेत बघितलं तर जवळपास 90%, 95% हा आमचा उत्पादनावरचा खर्च, रासायनिक निविष्ठांवरचा खर्च हा आमचा पूर्णपणे वाचलेला आहे. मी आमच्या कृषी विज्ञान केंद्राचे अध्यक्ष माननीय अनंतरावजी देशमुख साहेब, आमच्या कार्यालयाचे प्रमुख डॉक्टर रवींद्र काळे साहेब आणि बन्सी गिर गोशाळेचे संचालक तथा गोकृपा अमृतचे जनक माननीय गोपालभाई सुतरिया आणि आमचा नवचैतन्य गोकृपा अमृत परिवार वाशिम यांचे खरोखर मनस्वी आभार मानतो आणि धन्यवाद. जय गोमाता.